ऊसतोडीचा हंगाम संपल्यानंतर गावी परतत असलेल्या ऊसतोड कामगारांच्या ट्रॅक्टरला ट्रकने भीषण धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात दोन महिला, एक बालिकेसह चार जण जागीच ठार झाले. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर आज पहाटे साधारण तीन वाजता झालेल्या या अपघातात दहा जण जखमी झाले असून दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. कवठेमहांकाळ तालुक्यातील राष्ट्रीय महामार्गावरील आगळगाव फाट्यावर उभा असणाऱ्या रस्त्याकडेला नादुरुस्त झालेल्या ट्रॅक्टरला मालवाहू ट्रकने धडक दिल्याने अपघात घडला. दत्त कारखाना शिरोळ येथील ऊसतोड संपल्याने मंगळवेढा तालुक्यातील ऊसतोड कामगारांना सोडण्यासाठी ट्रॅक्टर जात होता. कवठेमहांकाळ तालुक्यातील आगळगाव फाट्यानजीक ट्रॅक्टर के ए अठ्ठावीस टी बी पस्तीस एकोणचाळीस आला असता ट्रॅक्टरचा बेल्ट तुटल्यामुळे ट्रॅक्टर रस्त्याच्या कडेला उभा करून दुरुस्तीचं काम सुरू होतं. दरम्यान या उभ्या असणाऱ्या ट्रॅक्टरला पाठीमागून मालवाहू ट्रक ए पी एकोणचाळीस यू एम त्रेपन्न अठ्ठ्याऐंशी या वाहनाने जोराची धडक दिली. यामध्ये शालन दत्तात्रय खांडेकर वयवर्ष चौतीस राहणार सीर नांदगी, लगमा रामराया हेगडे वयवर्ष पस्तीस, दादा अप्पा ऐवळे वयवर्ष सतरा व नीलाबाई परशुराम ऐवळे वयवर्ष तीन सर्व राहणार चिखलगी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर हे जागीच ठार झाले. ट्रॅक्टरमध्ये एकूण एकवीस ऊसतोड मजूर प्रवास करत होते. त्यामधील दहा जखमी झाले असून दोन व्यक्तींची प्रकृती चिंताजनक असल्याचं समजतंय. जखमींना मिरज वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले असून पालकमंत्री सुरेश खाडे यांनी रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूस केली. ऊसतोडीचं काम झाल्यानंतर गावी जात असताना या झालेल्या दुर्दैवी घटनेमुळे चिखलगी गावावर शोककळा पसरली आहे. या घटनेची नोंद करण्याचं काम कवठेमहांकाळ पोलिसात सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच महामार्ग व कवठेमहांकाळ पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले होते. ट्रॅक्टरमधील ऊसतोड कामगारांचे संसार उपयोगी साहित्य या अपघातानंतर सर्वत्र विखुरले गेले होते. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.